नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी आहेत दोन हजार चारशे रुपये जास्तीत जास्त रायत तीन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण राईत दोन हजार आठशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी दर आहेत एक हजार सहाशे ऐंशी रुपये जास्तीत जास्त आहेत दोन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राईस दोन हजार रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त आहेत पाच हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण राईत चार हजार नऊशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार yeah! रुपये जास्तीत जास्त आहेत चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राईत चार हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त आहेत सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण राईत सात हजार रुपये पुढील पीक आहे तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दराईत सहा हजार आठशे रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार दोनशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार एकशे पन्नास रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी धरत चार हजार सहाशे पन्नास रुपये जास्तीत जास्त राहत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार नऊशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी जरा आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त राहत तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत तीन हजार शंभर रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार रुपये त्रेवते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद